Kothrud च्या अलंकार परिसरातील करिश्मा सोसायटीच्या सातव्या मजल्यावरून पडून एका चिमुरडीचा मृत्यू झालेला आहे. तीन वर्षांची ही मुलगी झोपेतून उठून खिडकीकडे गेली होती आणि यावेळी ती सातव्या मजल्यावरून खाली पडली आणि यातच तिचा मृत्यू झालाय. मिकी घई आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. मिकी, कधीची आहे घटना आणि तपशील काय आहेत?
आज सकाळी साडेसात आठच्या सुमारास पुण्यातील Kothrud परिसरातील करिश्मा सोसायटी आहे, हाय क्लास हाय सोसायटी आहे. या ठिकाणी जी फॅमिली आहे ते आई वडील दोन्हीही त्या ठिकाणी कामाला आहेत. आई सकाळी लवकर कामासाठी निघून गेली.
हम्म हम्म
त्यानंतर दो ही लहान मुलगी निकिता पाटील आणि तिची एक मोठी बहीण आहे. निकिता त्यावेळी झोपलेली होती आणि तिची मोठी बहीण शाळेसाठी निघालेली होती. त्यासाठी वडील त्याचे तिला सोडायसाठी खाली पार्किंग मध्ये गेले असता निकिता एकटीच, जी तीन वर्षाची घरात एकटीच झोपलेली होती.
हम्म हम्म
अचानकच ती उठली आणि घरात त्यावेळी कुणीही नव्हतं, त्यामुळे ती गॅलरी खिडकीकडे गेली आणि खिडकीमधून खाली डोकून बघत असताना ती तिचा कल गेला आणि ती खाली त्या ठिकाणी पडलेली आहे.
हम्म
सातव्या मजल्याहून ती खाली पडल्यानंतर तिचा जागीच त्या ठिकाणी मृत्यू झालाय.
हम्म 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 मिकी, धन्यवाद दिलेल्या तपशिलांबद्दल.